Audio Jungle. Audio Jungle.
Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात
जिंतूर तालुक्यातील फुलवाडीतील विद्यार्थी जीव धोक्यात घालून गिरवत आहे शिक्षणाचे धडे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील आडगाव मंडळातील फुलवाडी गावाजवळील पुलाचे काम न झाल्यामुळे वर्षानुवर्षे या गावातील विद्यार्थी जीव धोक्यात घालून ओढा ओलांडत शिक्षणाचे धडे गिरवत आहे. परंतु याबद्दल ना शिक्षण विभाग ना प्रशासनाला देणे घेणे आहे, नाही राजकीय मंडळांना. त्यामुळे गावकऱ्यातून प्रचंड संताप व्यक्त होत आहे. दरम्यान प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष देऊन विद्यार्थ्यांच्या व नागरिकांच्या गैरसोयी टाळावे म्हणून या परिसरातील नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. याबाबत अधिक वृत्त असे की, परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील आडगाव मंडळातील आडगाव इटोली रस्त्यावरील फुलेवाडी हा 500 लोकसंख्या असलेला छोटेसे गाव आहे. या गावामध्ये बहुतांश बंजारा आदिवासी समाजाचे मंडळी राहतात. मुख्य रस्त्यापासून गावापर्यंत जाण्यासाठी केवळ 500 ते 700 फुटाचा अंतर असून तत्कालीन खासदार गणेशराव दुधगावकर यांच्या फंडातून या ठिकाणी रस्ता करण्यात आला होता. त्यानंतर ठक्कर बाप्पा योजनेतून 7 लाख रुपये खर्चून हा रस्ता झाला. मात्र गाव आणि पाटी यांना जोडणारा पुलाचा प्रश्न अंधारातच राहिला. पुलासाठी मोठा खर्च येत असल्याने व मतदारसंख्या कमी असल्याने राजकीय नेतृत्वानेही याकडे लक्ष दिले नाही. या गावातून पहिली ते 12वी पर्यंत 100 ते 125 विद्यार्थी गडदगव्हाण आडगाव बाजार येथे शिक्षणासाठी दररोज ये जा करत असतात. पावसाळ्यात ज्यावेळेस ओढ्याला पाणी येतो त्यावेळेस विद्यार्थ्यांना कधी गडदगव्हाण तर कधी आडगावला मुक्काम करावा लागतो. शेतात मजुरीसाठी गेलेल्या लोकही पाण्यामुळे गावात येऊ शकत नाही. पाणी कमी झाल्यानंतर पालकाच्या मदतीने ओढा ओलांडून शाळेत जावे लागते. ही तारेवरची कसरत मागील अनेक वर्षापासून या विद्यार्थी व नागरिक करत आहे. त्यामुळे याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी या परिसरातील नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. बस बंद असल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय. आडगाव इटोली मार्गावर नेहमी धावणाऱ्या व शालेय विद्यार्थ्यांसाठी मानव विकासची बस मागील अनेक दिवसापासून बंद आहे. आडगाव इटोली रस्त्यावर काम सुरू असताना मोठ्या प्रमाणावर गिट्टी अंथरून ठेवण्यात आली आहे. त्यामुळे या भागातील बस बंद असल्यामुळे शाळकरी मुलांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. हे चित्र केव्हा बदलणार?
जिंतूर तालुक्यात ग्रामीण भागातील अंतर्गत रस्त्याचे प्रश्न गंभीर आहे. या रस्त्याच्या प्रश्नाकडे जिल्हा परिषद विभागाचे कोणतेही लक्ष देत नाही. एकीकडे कोट्यावधी रुपयाचे बजेट खर्च करीत असताना गावातील अंतर्गत रस्त्यांचे प्रश्न गंभीर बनला आहे. याकडे प्रशासकीय व राजकीय मंडळीने लक्ष देणे गरजेचे असल्याचे या परिसरातील नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.